नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, श्री पितृदेवताय नमः. गणपती बाप्पांचे विसर्जन केल्यानंतर लगेचच म्हणजे भाद्रपद पौर्णिमा ते सर्व पितृ अमावस्या या दरम्यान पितृपक्ष आहे, पितृपंधरवाडा आहे, ज्यालाच आपण महालय म्हणतो किंवा महाळ किंवा असंही म्हणतो. तसेच बऱ्याचशा भागामध्ये या तिथीला पितृ घालणं असंही म्हटलं जातं. आपले पूर्वज ज्या तिथीला गेले असतील पितृ पंधरवाड्यातील त्या तिथीला त्यांचे श्राद्ध केले जाते. त्यांच्या नावे संकल्प करून तर्पण केलं जातं, दान धर्म केला जातो, अन्नदान केलं जातं. त्यामुळे आपोआपच पितृ संतुष्ट होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. श्राद्ध म्हणजे काय, श्राद्ध कोणी करावं, कसं करावं, कधी करावं, यावर्षी म्हणजेच 2025मध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध कोणत्या दिवशी घालावं आणि पितृदोष नाहीसा होण्यासाठी पितृपंधरवाड्यामध्ये कोणता उपाय करावा, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाद्रपद कृष्ण प्रतिपदा ते सर्व पितृ अमावस्या या दरम्यान आपल्याला आपल्या पितरांचं श्राद्ध करायचं आहे. श्राद्ध म्हणजे काय? श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केलेलं कर्म. आपल्या पितरांच्या नावे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी, पितृपक्षामध्ये पितरांना संतुष्ट करण्यासाठी ज्या तिथीला त्यांचा मृत्यू झाला असेल पितृपंधरवाड्यातील या त्या तिथीला त्यांच्या नावे श्राद्ध केलं जातं. तर्पण, ब्राह्मण भोजन, दान धर्म, अन्नदान, वस्त्रदान करून पितरांना संतुष्ट केलं जातं, आशीर्वाद घेतले जातात. यालाच पितृ श्राद्ध असे म्हणतात. आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्यासाठी जीवनात महत्त्वाचे असतात. पितरांचे आशीर्वाद देखील खूप महत्त्वाचे आहेत. पितृ संतुष्ट असणे महत्त्वाचं आहे. पितृ जर संतुष्ट नसतील पितृदोष लागतो आणि पितृदोष जर लागला आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या, विवाह समस्या, भांडणे, कटकटी, मुलांचे शिक्षणात लक्ष न लागणे अशा समस्या निर्माण होतात. त्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकानं पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचे श्राद्ध कर्म श्रद्धेने करा, मनापासून करा. श्राद्ध कधी करायचं? मृत्युतिथीला म्हणजे ज्या तिथीला आपले पितृ गेले असतील पितृपंधरवाड्यातील त्या तिथीला मध्यान्हकाळी म्हणजेच दुपारी 12 ते 12:30 या दरम्यान श्राद्ध करावं. संध्याकाळी श्राद्ध करू नका किंवा करू नये. म्हणजे श्राद्धांचे जेवण असेल किंवा असतं किंवा जे विधी आपण करणार असाल ते दुपारच्या वेळेतच करा. श्राद्ध कोणी करावे? श्राद्ध करण्याचा अधिकार जी मृत व्यक्ती असते त्यांच्या मुलाला असतो किंवा त्यांचा मुलगा करू शकतो आणि नातू नसेल पुतण्या करू शकतो. यांपैकी कोणी नसेल नात्यातील कोणीही करू शकतं. समजा 3-4 मुलं असतील, त्यातील जो ज्येष्ठ सर्वात मोठा जो असतो त्याने श्राद्ध करावं. आणि समजा मुलगाही नसेल तर विधवा पत्नी देखील आपल्या पतीच्या नावे श्राद्ध करू शकतात.
श्राद्ध कुठे करायचं? श्राद्ध शक्यतो आपल्या राहत्या घरी करायचं. भाड्याचं घर असेल तरीही चालेल, परंतु आपल्या घरीच श्राद्ध करावं. ज्या दिवशी आपल्या घरात श्राद्ध असेल त्या दिवशी आपल्या घरामध्ये शांतता पाळायची, घरात भांडण तंटा होऊन द्यायचं नाही, ब्रह्मचर्य पाळायचं. रात्री श्राद्ध करताना म्हणजेच जो श्राद्ध करणार असेल त्यानं रात्री उपवास करायचा, म्हणजेच रात्री त्याने भोजन करायचं नाही. शक्य झाल्यास शुभ्र वस्त्र परिधान करायचे. पितरांच्या नावे संकल्प करूनच श्राद्धांचं जेवण द्यायचं. साधारणतः हे नियम पाळून आपण आपल्या घरी आपल्या पूर्वजांचे श्राद्ध अवश्य करावं. आता आपण बघूया 2025 तिथीनुसार आपल्या पूर्वजांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालायचं, तिथीनुसार श्राद्धाच्या तारखा काय असतील हे आपण जाणून घेऊयात. बघा, आपले पूर्वज म्हणजे आपल्या घरातील हृदयात नसलेल्या घरात व्यक्ती, त्यातल्या त्यात पुरुष मंडळी खास करून ज्या तारखेला वारलेले असतील, म्हणजे ज्या तारखेला ते मृत पावलेले असतील त्या दिवसांची तिथी काय होती ती तिथी पितृपक्ष पंधरवड्यामध्ये पाहून आपल्याला त्यांचे पितृ घालायचे असतात. म्हणजेच काय श्राद्ध करायचं असतं. आता मी तुम्हाला 2025 या वर्षातल्या श्राद्ध तिथी सांगते. आपले पूर्वज ज्या तिथीला गेले असतील पितृपक्षांच्या पंधरवड्यातील त्या तिथीला आपण श्राद्ध करायचं. 7 सप्टेंबर 2025 वार रविवार या दिवशी महालय म्हणजेच पितृपक्षाला प्रारंभ होतो. यालाच पौष्टपदी पौर्णिमा असं म्हटलं जातं. बघा, नंतरही तारीख आहे 8 सप्टेंबर 2025 वार सोमवार. तर या दिवशी प्रतिपदा श्राद्ध आहे. ज्यांचे पूर्वज प्रतिपदेला गेले असतील त्यांनी 8 सप्टेंबर 2025 रोजी त्यांचे श्राद्ध करायचे. 9 सप्टेंबर 2025 वार मंगळवार या दिवशी आहे द्वितीया श्राद्ध. द्वितीया मृत्युतिथी ज्यांची असेल त्यांचे श्राद्ध 9 सप्टेंबर रोजी करावं. 10 सप्टेंबर आहे 2025 वार बुधवार या दिवशी आहे तृतीया आणि चतुर्थी श्राद्ध. म्हणजेच काय, 10 सप्टेंबर 2025ला बुधवारच्या दिवशी तृतीया आणि चतुर्थी हे दोन्ही श्राद्ध एकत्रित आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या घरचे पित्र हे तृतीयेला मरण पावलेले असतील किंवा चतुर्थीला मरण पावलेले असतील त्यांनी 10 सप्टेंबर 2025ला ते श्राद्ध करावं. 11 सप्टेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी आहे पंचमी श्राद्ध किंवा भरणी श्राद्ध. दरवर्षी ही जी भरणी श्राद्धांची तिथी आहे ती तृतीयेला किंवा चतुर्थीला येत असते, पण यंदा तृतीया आणि चतुर्थी हे एकत्रित आल्यामुळे कदाचित पंचमीला ते भरणी श्राद्ध आलं असावं. वर्षश्राद्ध झाल्यानंतरच भरणी श्राद्ध करावं. त्यांचे पूजन ज्यांचे पूर्वज गेल्या वर्षभरात गेले असतील त्यांनी चतुर्थी तिथीला भरणी श्राद्ध करायचं, परंतु वर्षश्राद्ध झाल्याशिवाय भरणी श्राद्ध करू नये. वर्षश्राद्ध झाल्यानंतरच पुढील जो पितृपक्ष येतो त्या पितृपक्षामध्ये भरणी श्राद्ध करतात. 12 सप्टेंबर 2025 वार शुक्रवार या दिवशी आहे षष्ठी श्राद्ध.
13 सप्टेंबर 2025 वार शनिवार या दिवशी आहे सप्तमी श्राद्ध. ज्यांचे पूर्वज सप्तमीला गेले असतील 13 सप्टेंबरला आपण त्यांचे श्राद्ध करायचे. 14 सप्टेंबर 2025 वार रविवार या दिवशी आहे अष्टमी श्राद्ध. 15 सप्टेंबर 2025 वार आहे सोमवार या दिवशी नवमी श्राद्ध आहे. तर मग या दिवशी तुम्ही तुमच्या घरातील अविधवा मरण पावलेल्या स्त्रीचं हे आई नवमी श्राद्ध करू शकतात. यालाच अविधवा नवमी किंवा अहेव नवमी, सौभाग्य नवमी या नावाने ओळखलं जातं. त्याचप्रमाणे तुमच्या घरातील जो पुरुष नवमी तिथीला वारलेला आहे त्यांचंही श्राद्ध तुम्हाला या पितृपक्षातल्या नवमी तिथीला करता येईल. 16 सप्टेंबर 2025 वार मंगळवार या दिवशी आहे दशमी श्राद्ध. म्हणजेच ज्यांचे पूर्वज दशमीला गेले असतील त्यांनी 16 सप्टेंबर रोजी श्राद्ध करायचे. 17 सप्टेंबर 2025 वार बुधवार या दिवशी आहे एकादशी श्राद्ध. ज्यांचे पूर्वज एकादशीला गेले असतील त्यांनी 17 सप्टेंबरला श्राद्ध करावे. 18 सप्टेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी आहे द्वादशी श्राद्ध. ज्यांचे पूर्वज द्वादशीला गेले असतील त्यांनी 18 सप्टेंबर 2025 रोजी आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करायचे. 19 सप्टेंबर 2025 वार शुक्रवार या दिवशी त्रयोदशी श्राद्ध आहे. यालाच मेघश्राद्ध असंही म्हटलं जातं. पूर्वज त्रयोदशीला गेले असतील तर 19 सप्टेंबर रोजी आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करायचे. 20 सप्टेंबर 2025 रोजी वार शनिवार या दिवशी आहे चतुर्दशी श्राद्ध. तसेच चतुर्दशी श्राद्धाच्या दिवशी ज्यांना अचानक आपल्या अपघाती मृत्यू आला असेल, आत्महत्या केली असेल, अनैसर्गिक मृत्यू आला असेल त्यांचं देखील श्राद्ध चतुर्दशी तिथीला केलं जातं. असं जर कोणी आपल्या घरात गेले असेल त्यांचे श्राद्ध आपण 20 सप्टेंबर रोजी अवश्य करायचं आहे. 19 पितृपक्षातील शेवटची आणि महत्त्वाची तिथी सर्व पितृ अमावस्या ती आहे 21 सप्टेंबर 2025 रोजी वार रविवार या दिवशी पितृपक्ष समाप्त होतोय आणि या दिवसाला सर्व पितृदर्श अमावस्या असं म्हटलं जातं. समजा तुम्हाला काही कारणामुळे पितृपक्षातल्या कोणत्याच तिथीला किंवा तुमच्या पितरांची जी तिथी होती त्या तिथीला पितृ घालता आले नाही तर तुम्ही ते सर्व पितृ अमावस्येला करावे किंवा घालावे. याला पितृ घालणं, पितृ करणं असं म्हटलं जातं. अमावस्येच्या दिवशी एखाद्याचा मृत्यू झाला असेल त्यांचं श्राद्ध सर्व पितृ अमावस्येला केलं तरी चालतं. पितृपक्षामध्ये जर कुणाचं श्राद्ध राहून गेलं असेल सर्व पितृ अमावस्येला आपण हे श्राद्ध करू शकता. तर अशा पद्धतीने मृत्युतिथीनुसार आपल्या पूर्वजांचे पितृपक्षामध्ये आपण त्या त्या दिवशी श्राद्ध कर्म अवश्य करावं. आपलं हिंदू धर्मशास्त्र यावर असं सांगतं की सकाळ संध्याकाळ देवतांची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे दुपारी 12 12 वाजता पितरांचे श्राद्ध केले जातं. त्यामुळे दुपारी तुम्ही 11:45ला किंवा जास्तीत जास्त 12:30 वाजेपर्यंत पितरांचे श्राद्ध करू शकतात. आणि जो व्यक्ती आपल्या पितरांचे श्राद्ध करत असतो तर त्याने श्राद्ध पक्षांच्या दिवशी जोपर्यंत पितरांचे पान आपण त्यांना दाखवत नाही, म्हणजे पितरांना आपण नैवेद्य दाखवत नाही तोपर्यंत उपवास करायचा असतो. आपल्या घरातील एखादी व्यक्ती जेव्हा मरण पावते तर तिचं पहिलं वर्ष श्राद्ध होईपर्यंत आपण त्या व्यक्तीचं पितृपक्षातलं श्राद्ध करू शकत नाही. एकदा की त्या व्यक्तीचं पहिलं वर्ष श्राद्ध झालं की त्यानंतर येणाऱ्या पितृपक्षामध्ये आपण त्या व्यक्तींचं भरणी श्राद्ध करायचं. यंदा पंचमी या तिथीला आपल्याला भरणी श्राद्ध करता येणार आहे. आणि मग पुन्हा जेव्हा पितृपक्ष येईल तेव्हा तुम्ही ती व्यक्ती ज्या तिथीला मरण पावली होती ती तिथी तुम्ही पितृपक्षामध्ये बघायची आणि त्याच तिथीला तुम्ही त्यांचं ते पितृपक्षातलं श्राद्ध करायला सुरुवात करायची आणि ते तुम्ही कायमस्वरूपी करत राहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला भरणी श्राद्धविषयी समजले असेल. शास्त्रानुसार सुद्धा हेच सांगितलेलं आहे की एक वर्ष होईपर्यंत त्या व्यक्तीचा आत्मा हा खालीच भटकत असतो. आता या गोष्टी कितपत खऱ्या आहेत हे आपण तर सांगू शकत नाही, पण शास्त्रमान्य जसं आहे त्यानुसार तुम्हाला सांगत आहे. आणि त्यानुसार हेच सांगितलेलं आहे की पूर्ण एक वर्ष झाल्याशिवाय आपण त्या व्यक्तींचे पित्र करू शकत नाही, म्हणजे श्राद्ध पक्षातील श्राद्ध घालू शकत नाही. जर सर्व पितृ अमावस्येला पित्र संपतात तर मग आपण घटस्थापनेच्या दिवशी म्हणजे अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवशी नक्की कोणाचं श्राद्ध करू शकतो? बघा, ज्या घरी वंश नसतो म्हणजे फक्त मुलीच असतात, मग त्या मुलींचे किंवा त्या मुलींचे आईवडील गेल्यानंतर त्यांचं पितृपक्षातलं श्राद्ध कोणी करावं हा प्रश्न पडत असतो. तर मग मुलीच्या मुलांनी किंवा मुलींनी आणि जावयांनी स्वतः जाऊन त्या आईवडिलांचे श्राद्ध या अश्विन महिन्याच्या पहिल्या दिवशी करावं असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि या तिथीला मातामह श्राद्ध असं म्हटलं जातं. तर मातामह श्राद्ध नक्की कोणाचं केलं जातं हे तर तुम्हाला समजलं, पण मग याचा अर्थ असा नाही की तुम्हाला तुमच्या माहेरी जाऊनच ते मातामह श्राद्ध करावं लागेल. तुम्ही गुरुजींकडे जाऊन किंवा पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन तिथे गुरुजींना बोलावून हा मातामह श्राद्धांचा विधी करू शकतात. किंवा मग तुम्ही दोघी तिघी बहिणी असाल किंवा जेवढ्या बहिणी असाल त्यापैकी कुणाच्याही एकीच्या घरी तो मातामह श्राद्धांचा विधी ठेवला तरीही आपलंच नेहमीचं पितरांचं जेवण त्या दिवशी करायचं आणि तुमच्या त्या मृत आईवडिलांच्या नावाने तुम्हाला पान दाखवायचं असतं. अशा पद्धतीने मातामह श्राद्ध करता येतं. आणि जर घटस्थापनेमुळे म्हणजे तुमच्या मागे खूप गडबड असेल आणि तुम्हाला मातामह श्राद्ध करायला त्या दिवशी जमलंच नाही तर तुम्ही दिवाळी येईपर्यंत कोणत्याही एका दिवशी मातामह श्राद्ध केलं तरीही चालतं.
आता आपण बघूयात पितृपक्षामध्ये पितृदोष कमी करण्यासाठी, पितृदोष नाहीसा करण्यासाठी कुठला प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये भांडण कटकटी होत असतील, आपल्या घरातील लहान मुलं त्रास देत असतील, त्यांचा अभ्यासात लक्ष नसेल, आपल्या घरात विवाह समस्या असतील, आर्थिक समस्या असतील, कष्ट करूनही पैशांची आवक होत नसेल, घरात सतत आजारपण असेल तर या समस्यांचे मूळ कारण असतं पितृदोष. ही सर्व पितृदोषाचीच लक्षणं आहेत. कुलदेवतेच्या सेवेसोबत, देवांच्या सेवेसोबतच आपल्या पितरांची सेवा खूप महत्त्वाची असते आणि बऱ्याच वेळा आपलं त्याकडे दुर्लक्ष होतं, त्यामुळे या समस्या उद्भवतात. पितृपक्षामध्ये पितृदोष आपण नाहीसा करू शकता. आपल्या पितृतिथीला म्हणजे ज्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये श्राद्ध करणार असाल त्या दिवशी आपल्याला एक छोटासा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. श्राद्धाच्या दिवशी आपल्याला 5 प्रकारचं अन्नदान करायचं आहे, जे केल्यानंतर नक्कीच आपला पितृदोष कमी होईल. मग हे अन्नदान कोणाला करायचं? गाय, कावळा, मुंग्या, कुत्रा आणि गरजू किंवा भिकारी यांना आपल्याला घास द्यायचा आहे. म्हणजेच आपल्या पितरांच्या नावे अन्नदान करायचं आहे. पितृपक्षामध्ये यापैकी कुठल्याही रूपात आपले पितर येतात, आपलं अन्न ग्रहण करून संतुष्ट होतात. श्राद्ध कर्माच्या दिवशी आपण कावळ्याला किंवा गायीला किंवा कुत्र्याला जो घास ठेवतो, गायला श्राद्ध कुत्र्यांसोबतच हिरवा चारा खाऊ घालायचा, मुंग्यांना साखर खाऊ घालायची, कुत्र्याला आपण घरात जी पोळी बनवतो ती पोळी खीर खाऊ घाला. एखादा गरजू भिकारी असेल, त्या आपल्या दारावर आला असेल किंवा त्या ठिकाणी जाऊन त्याला अन्नदान करून तृप्त करायचे आणि कावळ्याला न चुकता घास द्यायचा. हा प्रभावी उपाय आपण श्राद्धाच्या दिवशी श्रद्धेने करा, नक्कीच आपले पितृ संतुष्ट होतील, आपल्याला आशीर्वाद देतील, पितृदोष नाहीसा होईल. तसंच श्राद्ध कसं करावं, पितरांचे ताट कसं वाढावं, ताटामध्ये कुठले कुठले पदार्थ असावेत, कोणते नियम पाळावेत, ही सर्व माहिती आपण येणाऱ्या जे पुढील व्हिडिओमध्ये देणार आहोत. नक्की पुढील व्हिडिओची वाट पहा. आपल्याला हा आजचा व्हिडिओ, या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावं, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी आपणा सर्वांचे मनापासून तुमचे खूप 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 आभारी आहे. धन्यवाद, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी मंडळी.